नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये.
गेले रेंज ऑफिसला.
अं, मित्रांनो, आम्ही चाललो वसईला, थोडंसं काम आहे, ते तुम्हाला नक्की पुढे व्हिडिओमध्ये समजेल, तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
भेटणार आता फुकटच्या दोन पॅक.
तर शेठ लोकांनी मिठाई वगैरे घेतलेली आहे आता.
या या.
<laughs> बघूया पुढे, एक सरप्राईज आहे, सरप्राईज आहे तुमच्यासाठी, तर ते सरप्राईज तुम्हाला बघायला भेटेल.
जाऊया ना झाडे आता. ट्रॅफिक है क्या रे? नको नको, इकडूनच चल, मागून चल. आता इकडे काय काम ना.
तर आम्ही चाललो आता वसईला मित्रांनो, आणि हे आहेत स्मित आणि विशाल, अं, स्मित आणि विकी, आणि इकडे विशाल आहे माझ्या बरोबर, आणि दोघे जण पुढे गेलेत. तर वसईला चाललो आम्ही. वसईला अं, एक अं, गाडीचं शोरूम आहे, तिकडे चाललोय. तर तुम्हाला आता पुढे व्हिडिओमध्ये माहीतच पडेल.
इधर जा रहा है घाटू, ये ये
हे दोन आता मस्त रिक्षामध्ये घुसले असते
पूरा ब्रह्मांड पीछे से उठ गया. अरे मेरे को डर लगा रे.
ये देखा पीछे से वो भाई.
दोघे पण, आता रिक्षामध्ये घुसले असते, ऍक्सिडेंट झाला असता मित्रांनो, वाचले.
हाँ ना, इसका वीडियो चालू रहना चाहिए था.
हा, व्हिडिओ चालू नव्हता आपला.
अरे देखा तो ये पीछे.
अगर ठोकता था ना तो मैं डायरेक्ट रिक्शा.
पेट्रोल भरने का है रे. घाटू सिग्नल तो दे.
स्मित सेठ, ओ स्मित सेठ, कसं वाटतंय कसं वाटतंय?
काय बोलतात? एकदम भारी वाटतंय.
चांगलं वाटतंय ना?
हो हो. अरे यार बस.
ते दोघे कुठे आहेत?
कोण?
विशाल आपला.
ते पोचले शोरूमला, तिथे आपण भेटू आता त्यांना थोड्याच वेळात.
तर मित्रांनो, आता फायनली आपण पोहोचलोय एम जीच्या शोरूमला. इथे वसईला एम जीचं शोरूम आहे आणि
कॉंग्रॅच्युलेशन.
कॉंग्रॅच्युलेशन दादा. अरे आम्हाला माहितच नाही की इथे आहे.
अरे इथे आपले दोन मित्र आहेत, एक सिद्धेश आणि एक ऋषिकेश.
आम्ही मागे हा
ब्लॉग आहे ना.
साहेबांची गाडी येते, ती बघा, ती बघा, दाखवणार नाही, ती बघा.
तर आपण या मित्रांनी गाडी घेतली एम जीची ए आणि ती गाडी घ्यायला आलो इकडे एम जीच्या शोरूमला वसईला.
हे मग तू बाहेर कुठून काढणार गाडी?
हीच आपली गाडी आहे.
हे बघा, ही गाडी आहे इकडे. इथे जाऊन आता आम्ही रिव्हील करू. स्टे ट्यून, स्टे ट्यून.
कवर आहे.
आम्ही सांगणार नाही कोणती गाडी. स्टे ट्यून. चला.
चाय हे विकी, तू दोन कॉफी, तीन कॉफी, एक चाय.
कॉफी.
एकदा सांग ना त्यांना.
कॉफी काय?
तेरा कॉफी. एक, दोन, तीन, चार, पाच कॉफी, एक चाय.
हा, तारक मेहता.
ते भुवनेकर.
होतो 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 सॅमसंग नाही होतो.
तारक मेहता, हा तोपर्यंत आवाज ना तारक मेहता. अरे अरे पण हवा नाही येते पण एसी.
अरे सिद्धेश, सिद्धेश,
बिनकामाची माणसं आहेत दोघे जण.
कोण आहे?
चालेल.
बुक कर मला पहिले. इकडे तिकडे
नाही बोल, नाही बोल.
ते समजून घे, समजून घे. चालवायची तुलाच आहे नंतर.
ठीक ठीक आहे.
ड्रायव्हर तुला समज के सब.
तो इधर अप, अपना क्या डिस्कशन हुआ?
हे बघ, हे बघ, हे बघ, तेवढं बघ.
जाएंगे तो सीएनजी से. काका, मी काय बोलतो, अं, जर काका खाली असेल तर बघ, नाहीतर मग जरा एक अं, पाच मिनिटं बंद करून फक्त दिवा लावून येशील काय वरती?
ही ही पेट्रोल पेट्रोल देते कोणती चाय ना
हा
म्हणजे घरचे अजून निघाले नाही.
तुम्हाला पाहिजे
हा, म्हणजे आता जर नंतर कुछ भी नाहीये, वो सोलह लाख तक जाता है फाय.
निकल गए, निकल.
तो खाली ग्यारह लाख को दिखने में आता है.
पण तिथून आहे ना, इथे असं पप्पांना बोललो, इथे एमजीचा पण आहे, बघून येऊ. ते इथे आलो, मग त्याच्याशी त्या मृणाल बरोबर बोललो, तर त्याने टेस्ट ड्राईव्ह दिली आणि मग पप्पा बोलले, हिलाच डन करू चल.
मस्त आहे रे तो.
नाही, एक्सप्रेस तिलाच डन करू चल.
अरे म- मतलब वो बोल रहा है की मूड में किधर आया.
पैसा इतना है ना.
पप्पा बोलले की ब्रँड आपण कधी ट्राय नाही केला, तर हा ट्राय करू.
नाही, बरोबर आहे.
डीजे अंग दुखतो रे.
हा, अरे तो देव येईल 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 येईल.
नाही. पुढे
हे काय कॉफी आहे?
थोडा थोडी मेहनत कर, अशी येईल.
अरे हा हा आपल्यापेक्षा वरचा आहे, सव्वा घेतोय. अरे चाय एकच होती, बाकी सगळी कॉफीच आहे. नाही नाही, वही उसको बता रहा, वो कन्फ्यूज हो झाला.
हो हो, अनपड आहे ना.
माझी कामवाली बाई आहे ना ती.
माझी दादा, माझी
मृणाल दा, कॉफी वगैरे घे.
अरे हळूहळू झालं आमचं सगळं घेऊन झालं.
झाला घ्या.
आम्ही थांबलेलो, तू चार वाजता बोललेले ना.
अरे नाही, घरी जाऊन सगळं आवरेपर्यंत येतात ते गोखिवरेला पोहोचले.
ओके ओके.
वृंदावन गोकुळ, वृंदावनला.
हा हो, कोण कोण येत आहे?
वृंदावन गोखिवरे.
रेडी नाही येतात ना?
हम्म
मग ड्रायव्हर जाता ना?
जातील कोणतरी घेऊन असेल.
हां ते ए हातार आता इथे तुझं नाव येणार जाड्या, जाड्या, हे जाड्या, हे जाड्या, हे भूषणच्या.
हा.
आता इथे तुझं नाव.
पण ह्याला का नाही सीट दिली?
बटर खारी,
विश्वासच नाही याच्यावर.
बटर खारी और जिरा खारी मस्त लागतं.
हा, सॉलिड एवढी खास नाही, हलतंय ना.
गाडी नाही ना हलत अशी.
बघूया आता काय माहिती.
ती पी आय असेल.
हा, मग डायरेक्ट टोपतो
मध्ये ड्रिफ्टिंग.
मिरर बिरर
मिरर मिरर.
मी तुला
मस्त. ए, तुमचा तो जेमतेम आता भेटला फोटो तो दिला तो.
स्मितची फॅमिली आली आता.
माझ्या मोबाईल भेटत नव्हतं दादा.
असा काढू, उलटा काढू.
ए, तुम्ही ओके बोला मग.
Okay okay done ready.
Soft strums of the warm acoustic guitar blend with
आणि आज संध्याकाळी राडा होणार आहे.
विषय
हा, संध्याकाळी भकाट.
Weaves through the breeze, creating a soothing rhythm that mirrors the ocean's ebb and flow. The sound of distant gulls and the rolling tide add layers to the tranquil soundscape of this coastal escape.
Let the music guide you into an untouched paradise, where stress dissolves like footprints in the sand.
नको चावी नको. हे की not found दाखवतो. की कुठे आहे?
आम्ही नको लावडी.
हे की दे विकी रुदू. की की चावी कुठे आहे?
एक एक ए M G Hector.
Yes guys, आप भी आ सकते हो हमारे ट्रिप में.
इंडिया में ना,
पूरा अक्वायर कर लिया इंडिया में.
लोगों में तो एमजी ही रहेगा उसमें.
डिक्की खूप छोटी आहे.
कशी आहे गाडी?
मस्त गाडी आहे, खूप भारी गाडी आहे.
अच्छा कवर है.
बोलो उशी का दिया? काय दिलं हेल्मेट? ये पीछे का सीट.
फायनली स्मिथची गाडी आलेली आहे बाहेर. आणि मित्रांनो, गाडी कशी वाटते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. M G Hector plus.
नाही नाही, हे पीव्हीसी त्याच्यावरती कार्बन आहे.
लाइटिंग मस्त आहे ना इधर?